jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर शहरातील महानगरपालिका शाळा क्रमांक तीन मध्ये बाल आनंद मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, गृह उपयोगी वस्तूंची विक्री करून व्यावहारिक ज्ञानाचा अनुभव घेतलाय. यावेळी मुलांनी नफा तोटा, नुकसान, पैशाची देवाणघेवाण असे व्यवहारातील बारकावे अनुभवले आहेत. पालिका शाळा क्रमांक तीनच्या शाळा प्रशासनाने आयोजित केलेल्या मेळाव्याचे उद्घाटन पालिका शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी संजीव दिवे यांनी फीत कापून केले आहे. तर यावेळी पालिका शिक्षण मंडळाचे लिपिक किशोर त्रिभुवन, संभाजी त्रिभुवन, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती खंडागळे, मुख्याध्यापिका स्मिता गायकवाड, शिक्षक राजू गायकवाड आदी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव येथील प्रगतशील शेतकरी रमेश पिसाळ यांच्या शेतावर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न कृषी महाविद्यालय सोनईच्या कृषी दूतांच्या वतीने ग्रामीण कृषी जागरूकता कार्यक्रमाअंतर्गत कृषी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी रब्बी हंगामातील पिकांचे व्यवस्थापन व कीड रोग नियंत्रण या विषयावर शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. श्रीरामपूर शहरातून जाणाऱ्या प्रवरा डाव्या कालव्याच्या मार्गावर मिल्लतनगर वैदुवाडा पुलावर महानगरपालिकेच्या साठवण तलावात पाणी घेण्यासाठी बांधण्यात आलेल्या हेड अपचा भाग निकृष्ट बांधकामामुळे पाण्याच्या दबावाने तुटला आहे. बराचसा भाग वाहून गेलाय, तर यामुळे पाणी पात्र सोडून रस्त्याच्या कडेपर्यंत कालव्याला भगदाड पाडीत पुढे जात आहे. या ठिकाणाहून शेजारीच रहदारीचा रस्ता असल्याने या रस्त्यावरून जाणारे नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी यांच्यासाठी हे धोक्याच्या घंटा वाजले आहेत व वर्षभरापेक्षा जास्त कालावधी होऊन देखील पाटबंधारे खाते आणि महानगरपालिका या दोघांनीही या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. चार दिवसांपूर्वी एक मुलगा या ठिकाणी पडला होता, तर येथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याला वाचवले. मात्र याबाबत दोन्ही खात्यांनी या गंभीर प्रश्नाकडे अद्यापही लक्ष न दिल्याने येथे मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यानंतर पाटबंधारे व महानगरपालिका जागे होणार का, असा संतप्त प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. राहता येथील साईयोग फाउंडेशन व राहता पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्थापना दिनानिमित्त रविवारी सकाळी स्वच्छता व वृक्षारोपण अभियान राबवण्यात आले. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला व स्वतः रणजित गलांडे यांनी अभियानात सहभाग नोंदविला. तसेच साईयोग फाउंडेशनने यांच्या हस्ते नगर मनमाड रोडला बारा फुटी रेंटी वृक्षाचे रोपण करून व त्यांचे स्वागत केले.
तालुका राष्ट्रीय महामार्गावरील अपघात प्रवण क्षेत्र असलेल्या रायतेवाडा फाटा येथील उड्डाणपुलाचे काम सहा महिन्यांपूर्वी कार्यरत आदेश मिळूनही सुरू झालेले नाही. स्थानिक व्यावसायिकांच्या आडमुठेपणामुळे हे काम रखडल्याचा आरोप होत आहे व लवकरात लवकर हे काम सुरू व्हावे अशी मागणी वाहन चालकांसह नागरिकांतून होत आहे. रस्ता सुरक्षा समितीने पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील सायखिंडी फाटा, स्टेटस हॉटेल, रायतेवाडे फाटा व आंबी खालसा फाटा हे अपघात प्रवण क्षेत्र असल्याचं जाहीर केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेना पक्षाची ताकद वाढवणे गरजेचे आहे. यासाठी शहरात व तालुक्यात शिवसेनेच्या जास्तीत जास्त शाखा निर्माण करणे गरजेचे आहे. शिवसेना संघटना बळकट करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे प्रतिपादन समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी केले. ते कोपरगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार स्वीकारताना बोलत होते. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव परिसरातून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले होते. या घटनेतील आरोपीच्या राहुरी पोलीस पथकाने मुसके आवळून ताब्यात घेतले. तसेच त्याच्या तावडीतून त्या अल्पवयीन मुलीची सुटका देखील करण्यात आली आहे. या घटनेतील अल्पवयीन मुलगी ही तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील पश्चिम भागात राहते व दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान सदर मुलगी ही कोणाला न सांगता घराबाहेर गेली होती व त्यावेळी तिचे अपहरण करण्यात आले. कर्जत शहरामध्ये बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या व वस्तूंचा वापर करणाऱ्यांवर नगर परिषदेच्या पथकाने शुक्रवारी कार्यवाही केली. या पथकामध्ये संतोष समुद्र, अजिनाथ गीते यांच्यासह पालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. मुख्य अधिकारी अक्षय जायभाय यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात शंभर टक्के प्लास्टिक बंदी मोहीम राबवण्यात येत आहे. नगर परिषदेने केलेल्या कार्यवाहीमुळे प्लास्टिकचा वापर करीत असलेल्या व्यापारी वर्गांमध्ये खळबळ उडाली आहे. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी बिगार शेती सहकारी पतसंस्थेच्या अपहार प्रकरणातील सुमारे सहा महिन्यांपासून फरार असलेला आरोपी पोपट बोलाजी इवळे याला पोलिसांनी गजाआड केले आहे. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी राजे शिवाजी बिगार शेती सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळाविरोधात पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी पोपट इवळे फरार झाला होता. पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना गुप्त माहितीदारादरम्यान पोपट इवळे अहिल्यानगर येथे गुरुवारी येणार असल्याची माहिती मिळाली होती व बारवकर यांनी सापळा लावून त्यास ताब्यात घेतले व आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात दिले आहे. फुले यांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचे विचार तळागाळापर्यंत रुजवले गेले पाहिजे, तरच यातून स्त्री शक्ती अधिक बळकट होईल, असे प्रतिपादन बाबूजी आव्हाड महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सुरेखा चेमटे यांनी केले. पाथर्डी शहरातील कसबा पेठेतील संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात महात्मा फुले मंडळ व सावता महाराज मंडळ ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले व यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.